नमस्कार. श्रद्धाच्या जगात म्हणजे Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. परवा काय झालं, आई आम्ही असंच गप्पा मारत होतो. आता काय सुरू झालं तर पौष महिना सुरू झाला असं ती म्हणत होती. आणि पौष महिन्यात मंगळवारी जोगवा मागतात, म्हणजे आम्ही पूर्वी मागायचो. हे सगळा जोगवा म्हणल्यानंतर मला सगळ्या माझ्या आठवणी ताज्या झाल्या. कारण शाळेत असताना ना मी नेहमी जोगवा मागायला जायचे. सकाळी आई काय करायची, लवकर उठवायची, अंघोळ कर म्हणायची आणि छान स्वच्छ व्यवस्थित कपडे घालायचे आणि घरातनं जोगवा मागत 5 घरात जाऊन जोगवा मागून आम्ही यायचो. तर काय करायचे पहिल्यांदा की तामण द्यायची, तामणात हळदी कुंकू आणि सुपारी ठेवायची आणि पहिल्यांदा आई 2 ओंजळी तांदूळ तामणात घालायची. जेव्हा तांदूळ घालायची तेव्हा मला म्हणायची, म्हण यमाईचा जोगवा. हे सगळं आईनं शिकवलं. मग मी 5 घरात गेल्यानंतर जेव्हा तांदूळ घालतील तेव्हा म्हणायचं यमाईचा जोगवा. असं 5 घरात जाऊन आम्ही जोगवा मागायचो. लहानपणी समजत नव्हतं की तेव्हा जायचो कारण काहीतरी गोड कोणतरी खायला द्यायचं. 5 घरात जायचो ना, मग कोणतरी बर्फी देतं, कोणतरी लाडू देतं, असं ह्याच्यानं आम्ही त्या ह्यानं जायचो. पण नंतर नंतर समजायला लागलं की जोगवा का मागायचा, कारण कॉलेजमध्ये असताना सुद्धा खूपदा मी जोगवा मागायला जायचे. लग्न होईपर्यंत जोगवा मागायला मी जात होते, पण लग्नानंतर आमच्या घरात इकडं नाही, त्यामुळं पुढं काही जोगवा मागितला नाही. पण ह्या मेमरीज माझ्या लहानपणीच्या ह्या माझ्या ताज्या झाल्या, कारण आई जोगवा म्हणल्यानंतर सगळं आठवलं, अरे हो आम्ही जोगवा मागायला जायचो. माझ्या एजच्या ज्या आहेत त्यांना जोगवा म्हणजे काय माहिती आहे किंवा त्यांनी स्वतः मागितलेला आहे. प्रत्येकाच्या घरातला, आता कोणाचा तुळजाभवानीचा असेल, कोणाचा अंबाबाईचा असेल, असे प्रत्येकाच्या आपल्या कुलस्वामिनी असतात, त्यांचा जोगवा असतो. तर तो तसा जाऊन त्या त्यांच्या पद्धतीनं मागतात. काहींचा ओला जोगवा पण असतो, म्हणजे पूर्ण जेवण काही असेल ते सुद्धा जोगवा मागायचे. पण आमच्यात कोरडा म्हणजे फक्त तांदळाचा जोगवा होता. मग म्हणलं चला आपल्या मैत्रिणींच्या आठवणी ताज्या कराव्यात आणि पुढच्या पिढीला थोडं तरी माहीत पाहिजे ना की जोगवा म्हणजे काय, जोगवा कधी मागितला जातो. जोगवा हा ना फक्त पौष महिन्यात जे काही मंगळवार येतील, म्हणजे 4 येतील 5 येतील तेव्हाच मागितला जातो आणि पौर्णिमेला पौषातल्या. इतर कधीही म्हणजे शुक्रवार असेल हे असेल कधीही इतर वेळी जोगवा मागितला जात नाही.
तर ह्या जोगव्याची अशी माहिती म्हणून मी हा आज खास व्हिडिओ केला आहे की माझ्या मैत्रिणींच्या मेमरीत जाग्या व्हायला आणि पुढच्या पिढीला थोडं तरी समजायला हवं की जोगवा म्हणजे काय, जोगवा का मागितला जातो. तर पहिला मला समजत नव्हतं, पण मला एकंदर असं वाटतं की जोगवा का मागायचे पूर्वी, तर आपला स्वाभिमान, आपला अहंकार गळून पडावा. कारण आपण जेव्हा तामण घेऊन 5 घरात जातो की जोगवा द्या, तेव्हा तुम्ही जमिनीवर असता आणि हे जमिनीवर राहायसाठीच म्हणून काही पूर्वीच्या आपल्या कुलाचार असतील असं मला वाटतंय. त्यातनं अजून बरेच पुढं अर्थ आहेत हे तुम्हाला समजतील की जोगवा कसा मागायचा, कुणी मागायचा, हे सगळं पुढं मी आता सांगितलेलं आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कुठेही स्किप न करता, की तुम्हाला बरीच छान माहिती मिळेल. आपल्या कुलधर्मानुसार एक परंपरागत चालत आलेला कुळाचार म्हणजे कुलस्वामिनीचा जोगवा. हल्ली हा कुलाचार लोप पावत चालला आहे. तर जोगवा म्हणजे काय, तो कसा मागतात, तर बघू आपण. आपल्या मुलाबाळांना सुखसमाधान, ऐश्वर, आरोग्य, यश मिळवण्यासाठी कुलस्वामिनीकडे केलेली जी प्रार्थना आहे त्याला जोगवा म्हणतात. पौष महिन्यात जेवढे मंगळवार येतात, 4 असू देत, 5 असू देत, जेवढे मंगळवार असतात तेव्हा जोगवा मागतात. काही घरात पौष पौर्णिमेलाही जोगवा मागतात. काहींच्या घरात जोगवा हा नवसाचा पण असतो. जोगवा कसा मागायचा? सकाळी लवकर स्नान करून देवाजवळ पहिला जोगवा आपल्या घरात घ्यायचा असतो. तामणात हळदी, कुंकू आणि सुपारी ठेवावी. घरातील सदस्यास जोगवा घालण्यास सांगावे. कुणी जर नसेल तर देवापाशी पाटावर तामण ठेवून आपल्या कुलस्वामिनीचे नाव घेऊन तामणात 2 वेळा तांदूळ घ्यावेत. उंजळीने तांदूळ घ्यायचे, म्हणजे त्याला अंबाबाईचा जोगवा असेल, तुळजाभवानीचा जोगवा, यमाईचा जोगवा, जे काही असेल ते म्हणून तांदूळ घ्यायचे. नंतर शेजारील 5 घरात जाऊन जोगवा मागून यायचं. काही अडचण असेल तर शेजारी कोण नसेल तर आपल्या घरातच आपण 5 वेळा जोगवा घालायचा. घरात जर एखादी सुवासीनची अडचण असेल किंवा असेल तर एखाद्या पुरुषानं सुद्धा जोगवा घातला तरी चालतो. जोगव्याला शक्यतो तांदूळच घालतात. आता हे तांदूळ काय करायचं तर घरात आणून त्याचा काय करायचं, निवडून स्वच्छ भात करायचा आणि तो आपण खायचा. हे तांदूळ टाकून द्यायचे नाहीत. काहींच्या घरी ओला जोगवासुद्धा असतो. शक्यतो ओला जोगवा आता कोण मागत नाही, पूर्वी मागायचे. पण ओला जोगवा म्हणजे काय, तर घरात जे शिजवलेलं अन्न असायचं त्याचा ते जोगवा घालायचे. बरोबर 12 वाजता जायचे आणि ते अन्न ते घेऊन यायचे आणि त्याचंच ग्रहण करायचे. पण आता ओला जोगवा कोण मागत नाही शक्यतो.
प्रत्येकाच्या घरची पद्धत ही वेगवेगळी असते, म्हणून आपण आपला कुळाचार हा आपल्या ज्येष्ठांकडनं किंवा माहितगार व्यक्तींकडनंच समजून घ्यावा. जोगवा हा फक्त पौष महिन्यात मंगळवारी आणि फक्त पौष महिन्याच्या पौर्णिमेलाच मागतात. इतर दिवशी किंवा शुक्रवारी जोगवा मागत नाहीत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर कुणाकुणाला पूर्वीचे दिवस आठवले की शाळेत असताना तुम्ही जोगवा मागायचा? ज्यांना आठवले असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून जोगव्याबद्दल काही माहिती असेल तर मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे वेगवेगळे व्हिडिओ बघा. Thank you.